अरे भाऊ, इकडं कुठं घरगुती झकास जेवण मिळतं का?
अरे साहेब, कशाला टेन्शन घेताय? पुढं पिसेवाडीपाशी अगदी 5 मिनिटांवर गारवा हॉटेल आहे की.
Garva hotel? काय खास आहे तिथं?
काय सांगू साहेब, भारी भारी गोष्टी आहेत तिथं. अगदी घरगुती चवीचं जेवण, बायको पोरांसाठी फॅमिलीची वेगळी सोय, तुमच्या सांगण्यावर चुलीवरचं स्पेशल जेवण, निसर्गाच्या सानिध्यात बसायची खरी गंमत आणि वर पर्यटनाला जायचं असल्यास खास मार्गदर्शन सुद्धा.
वा, हे तर खरंच एकदम भारी वाटतंय.
हो ना साहेब, एकदा गेलात की परत परत पाय तिथंच वळतील. हॉटेल मालक उज्ज्वलाताई आणि गौतमभाऊ रोकडे खूपच छान स्वागत करतात आणि त्यांच्या हातची चव तर विचारूच नका. हो, आता तिकडेच जावं लागतंय. चला तर मग. हो, नक्की जा. आणि हो, तुमची इच्छा असेल तर तुम्ही तिकडे स्वतः देखील हाताने चुलीवर जेवण तयार करून खाऊ शकता.
ब्राह्मणवाडा कोतुळ रस्त्यावर पिसेवाडीच्या पुढे फक्त 5 मिनिटांत गारवा हॉटेल. पर्यटकांची खास सोय, फॅमिलीसाठी उत्तम ठिकाण. एकदा भेट दिलीत तर मनापासून खुश व्हाल. हॉटेल मालक गौतमभाऊ रोकडे.
संपर्क 9545669349 व 9309521981.